राजर्षी शाहू महाराज दृष्टी समाजसुधारक राजर्षी शाहू महाराज यांच्या अपूर्व कार्याची थोडक्यात माहिती प्रश्नावलीच्या स्वरूपात येथे देत आहोत. 1. राजर्षी शाहू महाराज यांचा जन्म कधी झाला? 26 जून 1874.
शाहू महाराज यांचे जन्मस्थळ कोणते? लक्ष्मी विलास पॅलेस.
प्रश्न, राजर्षी शाहू महाराज यांनी बांधलेले जगप्रसिद्ध कुस्ती मैदान कोणते? उत्तर, खासबाग मैदान. प्रश्न, शाहू वैदिक स्कूल कोठे आहे? उत्तर, बिंदू चौक, कोल्हापूर. राजर्षी शाहू महाराज यांनी पहिला जाहीरनामा कधी काढला? उत्तर, 2 एप्रिल 1894. प्रश्न, शाहू महाराजांच्या बंधूचे नाव काय? पिराजीराव उर्फ घाटगे.